मित्रमैत्रिणींनो नमस्कार. परवाच्या दिवशी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर वंगण टाकण्यात आलं होतं. हे वंगण टाकणारा Deepak kate भाजपचा कार्यकर्ता आहे असं आजपर्यंत बोललं जात होतं, पण आता अजून एक माहिती बाहेर आलेली आहे. त्याचे अनेक फोन कॉल्स रेकॉर्डिंग बाहेर येत आहेत आणि त्या रेकॉर्डिंगवरनं हे लक्षात येतंय की हा Deepak kate हा काही भाजपचा फक्त एक सर्वसामान्य कार्यकर्ता नाही आहे. तो खुद्द बावनकुळे यांना गॉडफादर मानतो. बावनकुळेंना त्याचा वाढदिवस माहिती असतो. बावनकुळे त्याच्या वाढदिवसाला आवर्जून फोन करतात. बावनकुळे स्टेजवरून भाषण देत असताना त्याला असं म्हणतात
करायची गरज नाही. दीपकांना मला गर्व आहे की एक कार्यकर्ता त्याला कुणीतरी गुन्हेगार ठरवलं आणि गुन्हेगार ठरवून त्याला मागच्या सरकारच्या काळात अन्याय करण्याचं काम करतं. पण मी मागच्या वेळी आलो होतो तेव्हा दीपक तुला सांगितलं होतं, काही चिंता करायची गरज नाही, देवेंद्रजी आणि मी आपल्या मागे उभा आहे, काही काळजी करायची गरज नाही.
की बाबा तुझ्यासोबत फारच चुकीचं झालं, वाईट झालं आणि आता तुला जे आहे ते न्याय मिळेल वगैरे. म्हणजे ज्या अर्थी बावनकुळे इतकं व्यवस्थित त्याच्याविषयी बोलत आहेत, म्हणजे बावनकुळे हे त्याला खूप चांगलं ओळखतात. मात्र ह्याच बावनकुळेंनी, हे आपले प्रतिनिधी आहेत विधानसभेतले, ह्याच बावनकुळेंनी मात्र 8 दिवसापूर्वी आपल्यासोबत खोटं बोललेलं आहे की त्यांना जेव्हा विचारलं की तुमचे ह्याच्यासोबत फोटो दिसत आहेत काय बाबा कसं काय, त्यावर बावनकुळे म्हणतात फोटो तर काय कोणी पण काढतं, तो फक्त एक कार्यकर्ता असेल, कोणीही फोटो काढतं, तर त्याच्यावरून तुम्ही आता हे अर्थ लावणार का की तो माझ्या खूप जवळचा आहे वगैरे. साहेब तुमच्यासोबत फक्त फोटो नाही आहे, मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग ऐकवते बघा. हे बघा, वाढदिवसाला फोन केला त्यांनी,
हॅलो
बावनकुळे बोलतो.
साहेब, बोला की साहेब.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मनापासून साहेब धन्यवाद, मनापासून.
खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
आजच्या दिवशी माझ्या गॉडफादरचा फोन आला, मला खूप आनंद झाला साहेब.
खूप खूप शुभेच्छा, खूप खूप.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या असे.
बघितलं का?
Yes.
Hello.
तर अशा प्रकारे भाजपमध्ये तुम्हाला जर का उच्च कोटीचं खोटं बोलता येत असेल, तुम्हाला मोठ्या मोठ्या फेकता येत असेल, तर तुम्ही भाजपमध्ये खूप वरच्या पदावर जाता, हेच याच्यामधून दिसतंय. व्हिडिओमध्ये डायरेक्ट स्टेजवरून बावनकुळे त्याचे गुन्हे काहीच नाही आहेत असं सांगत आहेत. बघा हे काय म्हणतात, बावनकुळे स्टेजवर आहेत हे का,
काही चिंता करायची गरज नाही, देवेंद्रजी आणि मी आपल्या मागे उभा आहे, काही काळजी करायची गरज नाही.
म्हणजे काही काळजी करायची गरज नाही, देवेंद्रजी आणि मी तुमच्या पाठीशी आहे. म्हणजे म्हणूनच हे तुम्ही पाठीशी आहात, तुम्ही त्याचे गुन्हे माफ केले आणि त्याच्या बदल्यात तुम्ही त्याला अनेक गोष्टी आता करायला लावणार आहात का? जी गोष्ट परवाच्या दिवशी त्याने केली, संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर वंगण टाकलं काळं काळं, बरं फक्त वंगणच नाही टाकलं, गचांडी धरली, कॉलर पकडली, बुक्की दाखवली. हे लोकशाहीमध्ये चालत नाही. आणि हे असे प्रकार करण्यासाठी तुम्ही त्याचे आधीचे गुन्हे माफ केले आहेत का? इथं सरळ सरळ बावनकुळे असं म्हणतायत की मी आणि देवेंद्र फडणवीस तुमच्या पाठीशी आहोत, तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. आणि याचा अजून एक पुरावा की आत्ता 2025मध्येच जानेवारीत एअरपोर्टवर त्याच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि जिवंत काडतुसं सापडली. एअरपोर्टवर साधी ब्लेडसुद्धा तुम्हाला नेता येत नाही. आणि माझ्या एकदा वॉलेटमध्ये ब्लेड सापडली, ती ब्लेड ते तिथे काढून घेतात. तुमच्याजवळ जर का थोडंसं काहीतरी कटर जरी सापडलं तरी ते काढून घेतात. मेटलचं काही सापडलं तरी काढून घेतात. हा माणूस एअरपोर्टवरून पिस्तूल आणि जिवंत काडतुसं नेण्याचा प्रयत्न करत होता. त्याला पकडलं, अटक झाली आणि 15 दिवसात त्याला सोडलं. म्हणजे काटेसारखा इतका त्याने चुलत भावाचा खून केला म्हणून त्याच्यावर गुन्हा होता आणि त्या गुन्ह्याअंतर्गत त्याला शिक्षासुद्धा झाली होती. त्याच्यानंतर तो बाहेर आला, भाजप जॉईन केलं, त्याच्यानंतर त्याच्यावर यांनी सगळं त्याचं माफ करून टाकलं आणि आता त्याला अनेक वेगळ्या पुढचे गुन्हे करण्यासाठी मोकळं सोडलेलं आहे का? कारण ज्या अर्थी मला असं वाटतं की त्याला एक रिलीफ मिळाला की आपण जेलच्या बाहेर आलो, आपल्याला ज्यांनी मदत केली, मग आता त्यांनी जे सांगितलं ते आपल्याला करावं लागेलच की नाही. मग हे अशा प्रकारे त्याचा वापर हे लोक करून घेणार आहेत का? म्हणजे याच भारतामध्ये उमर खलीदसारखा 5 वर्षापासून हा तरुण काहीही गुन्हा केलेला नाही आहे तरी तो जेलमध्ये सडत आहे. उमर खलीद तुम्हाला माहिती असेल, फक्त काय आहे, पॉलिटिकल प्रिझनर आहे तो. म्हणजे या सरकारला असं वाटलं की आपण त्याला अटक करावी, कारण आजपर्यंत त्याच्यावर एकही ट्रायल झालेली नाही. ट्रायल, कोर्टामध्ये ट्रायल तरी होतं, काही कोणीतरी स्टेटमेंट देतं की हा मला असं असं करताना दिसला होता. नाही, उमर खलीद लोकांना सांगायचा की त्यांनी तुम्हाला लाठ्या मारल्या तर तुम्ही संविधानाला कवटाळा, ते तुमच्यासोबत असं करतील, तुम्ही निषेधाचा मार्ग, लोकशाही मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने लढा, हे सांगणारा एक तरुण याला 5 वर्षापासून जेलामध्ये खितपट ठेवलेला यांनी. मात्र काटेसारखा मनुष्य ज्याच्या बॅगमध्ये काडतुसं सापडतात, पिस्तूल सापडतात, त्याला 15 दिवसात हे सरकार मोकळं करतं. म्हणजे समजून घ्या की या देशामध्ये गुंडगिरी वाढवायलाच, या राज्यामध्ये गुंड वाढवण्यासाठी ह्यांनी रान मोकळं सोडलेलं आहे. आणि ही खूपच सिरियस गोष्ट आहे, कारण हे सर्वसामान्य जनतेवर कधीही येऊ शकतं. आपल्याला असं वाटू नये की हे काहीतरी खूप मोठ्या लोकांना टार्गेट करतात. नाही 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 नाही, गुंड वाढले ना मग ते कोणाच्याही घरापर्यंत जाऊ शकतात. ती महादेव मुंडेची बायको काल तिने विष पिण्याचा प्रयत्न केला, कारण नवरा मरून त्याचं काहीच होत नाही आहे, न्याय मिळत नाही आहे, पोराला शिक्षणासाठी पैसा नाही आहे, घरात काहीच नाही आहे. आणि ज्या माणसाचा महादेव मुंडेचा मर्डर करण्यात आला, त्याचे आरोपी सापडत, त्याचे जे कोणी गुन्हेगार आहेत ते म्हणजे त्यांच्या बाबतीत काहीच होत नाही आहे म्हणून तिने काल तसा प्रयत्न केला. हे काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये? या महाराष्ट्रामध्ये खरोखर एवढी गुंडगिरी याच्या आधी नव्हती आणि आता तर हे बघितलं ना, गॉडफादरच आहेत हे, गुंडांचे गॉडफादर आहेत, काडतुसं नेणाऱ्यांचे, स्वतः इल्लीगल बंदुका बाळगणाऱ्यांचे, चुलत भावाला त्रास देणाऱ्यांचे गॉडफादर कोण आहेत आणि त्यांच्या पाठीशी कोण आहे हे स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये दिसतंय. हा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, अख्ख्या महाराष्ट्राला कळलेला आहे. परत एकदा सांगते, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला का झाला? कारण संभाजी ब्रिगेड गेल्या 30 वर्षापासून या महाराष्ट्रातल्या बहुजन तरुणांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत आहेत, शिकायला लावत आहे, उद्योगधंदे त्यांनी करावे म्हणून प्रयत्न करतायत, कारण सरकारी नोकऱ्या नाही आहेत, प्रायव्हेट नोकऱ्या पण मिळत नाही आहेत. आणि शिकून, इंग्लिश भाषा शिकून, वेगवेगळ्या जगातल्या भाषा शिकून वेगवेगळ्या देशामध्ये काय नोकरीच्या संधी आहेत हे मदत करते. आणि त्यांनी आतापर्यंत जवळपास 8 ते 10 हजार मुलांना विदेशामध्ये पाठवलेलं आहे पैसे कमवण्यासाठी. इथे राहून बेरोजगार होऊन त्यांच्या डोक्यामध्ये गुंड प्रवृत्ती घुसू नये म्हणून त्यांना अर्निंगचं एक माध्यम त्यांनी मिळवून दिलेलं आहे. आणि हेच काही उच्च कोटीतल्या लोकांना पटत नाही. त्यांना असं वाटतं की हे फक्त आमच्याच लोकांना करता आलं पाहिजे, हे शिकून आम्हाला प्रश्न विचारतील, इतिहास वाचतील, मग इतिहासामध्ये आमच्याच पजंबानी केलेल्या चुका आम्हाला दाखवतील, अशी भीती काही लोकांना वाटते, म्हणून ते संभाजी ब्रिगेडच्या विरोधात कायम असतात. याशिवाय संभाजी ब्रिगेडने म्हणजे 100 वर्ष संघाला होऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये भाजपला पूर्ण बहुमत मिळू शकलेले नाही आहे आणि हे थोपवण्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे संभाजी ब्रिगेड आणि त्यांची विचारधारा. त्यांनी इथल्या महाराष्ट्राला जो एक पुरोगामी आरसा दिला, पुढे जाण्याचा दिशा दाखवली, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि या सगळ्या गोष्टी शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज या सगळ्यांचे विचार याच्यावर चालण्यासाठी त्यांना भाग पाडलं आणि म्हणूनच ही भाजप किंवा यांचे RSSचे हे जे सगळे सडके डाव आहेत ते इथे यशस्वी होत नाही आहेत आणि म्हणून सगळ्यात मोठा राग यांच्यावर आहे आणि याच्यासाठी ते बहुजनांनाच वापरतात. तसं दीपक काटेला वापरलं. बाकी Pravin gaikwad म्हणतात की त्या आयोजकांमधलेही काही लोक त्याच्यात जे आहे ते सामील असू शकतात, कारण त्यांनी निषेध नोंदवला नाही. कट होता हा, अनेकांना माहीत होतं, पोलिसांना माहीत होतं. आणि अनेकांना असं वाटतं की शाईफेक करणं हा काय गुन्हा आहे का? याच्या आधी ते काय कुठले चंद्रकांत पाटील यांच्यावर शाईफेक झाली होती संभाजी ब्रिगेडतर्फे, तर ते म्हणतात की लोकशाहीमध्ये शाईफेक चालतं, लोकशाहीमध्ये शाईफेक चालतं, काळं केमिकलमध्ये मिसळलेलं वंगण, घाणेरडं केमिकल टाकणं हे चालत नाही. लोकशाहीमध्ये जेव्हा संभाजी ब्रिगेडनी ते संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा शाई फेकली त्याचे फोटो आणि व्हिडिओ पण आहेत, दुरून शाई टाकलेली आहे, फक्त काही थेंब की आम्ही निषेध नोंदवतो. ह्या माणसाने वंगण टाकलं, विषारी वंगण टाकलं, हे पकडलं, ठीक आहे, बुक्की दाखवली, बरं, ह्याच्यावर मर्डरचा गुन्हा आहे, म्हणजे काय प्रकारचा पोरगा आहे हा बघून घ्या. हा काय त्यांना काय जिवंत सोडायला आला होता असं तुम्हाला वाटतं का? त्याच्या आजूबाजूला असलेले लोकंसुद्धा घाबरत होते त्यांना हे करायला. शेवटी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी या सगळ्या याच्यातून त्यांना सोडवलं. पण मुद्दा हा आहे की हे जे काही आहे यांचे गॉडफादर आहेत बावनकुळे आणि यांच्या पाठीशी आहे देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे. असं बावनकुळे स्वतः म्हणाले स्टेजवर, काही काळजी करायची गरज नाही, आपण तुमच्यासोबत आहोत. ह्या पोराला त्याचं गाव विचारत नाही, त्याचे नातेवाईकांनी त्याला काढून टाकलेलं आहे फॅमिलीमधून, मात्र देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंनी त्याला जवळ घेतलेलं आहे. आणि समजून घ्या हे कोणत्या प्रकारच्या लोकांना जवळ घेतात आणि या राज्याला इकडे घेऊन जायचं आहे का आपल्याला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं राज्य आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मी तर म्हणते ह्यांचे चेहरे ओळखा आणि जागे व्हा आणि एकमेकांना सांगा, लोकांनाही जागं करा. या देशात, या राज्यात आपल्याला खूप आनंदाने राहायचं आहे. अशा बातम्या मला सुद्धा द्यायची खरंच इच्छा नसते, पण द्याव्या लागतात आणि त्याच्याशिवाय तुम्हाला तरी कसं कळणार आहे? या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं हे कळवा. थांबते. Thank you so much.